नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत आपणा सर्वांचं Pranil Group of Companies सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हा फोटो पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा नेमका प्रकार काय आहे आणि हा आजचा जो व्हिडिओ आहे तो कशावरती आहे. या फोटोमध्ये आपल्याला दिसतंय एक वाळलेलं झाड, भेगा पडलेली जमीन आणि ओसाड माळरान. होय शेतकरी मित्रांनो, हीच आहे येणाऱ्या भविष्यातील आपल्या शेतीची अवस्था. शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हालाही पडला आहे का की काय आपली ही जमीन नापिकतेकडे चालली आहे का? शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या जमिनीची नापिकतेकडे जी वाटचाल सुरू झालेली आहे त्याच्यामागे काही कारणं आहेत. आता ही कारणं काय आहेत तर वातावरणामध्ये होणारा आमूलाग्र बदल आहे, रासायनिक खतांचा मोठ्या व असंतुलित प्रमाणात होणारा वापर आहे, सेंद्रिय खतं, जैविक खतं, हिरवळीची खतं, गांडूळ खतं इत्यादी खतांचा आपण वापर कमी केलेला आहे. तसेच आ अलीकडे सर्व प अलीकडे आपण पाहतो की एक पीक पद्धती तसेच अयोग्य सिंचन आपल्या पिकांना आपण देत आहोत. याच्यामुळं आपल्या जमिनीवरती ताण येऊन आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती कमी झालेली आहे आणि आपली ही जी जमीन आहे ती नापिकतेकडे वाटचाल करत आहे. मग आता शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे फक्त डोक्याला हात लावून बसणे हाच पर्याय उपलब्ध राहिलेला आहे का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. होय शेतकरी मित्रांनो, मग काय उपाययोजना करायला पाहिजेत की जेणेकरून आपली नापीक होत चाललेली जमीन आपण पुन्हा एकदा सुपीकतेकडे घेऊन जाऊ? तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची उत्पादकता वाढवण्यासाठी आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपण सेंद्रिय खतांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला पाहिजे. तसेच जैविक खतं, ज्याला आपण जिवाणूजन्य खतं म्हणतो, अशा खतांचाही वापर केला पाहिजे. हिरवळीची खतांचा आपण आपल्या शेतामध्ये वापर केला पाहिजे, जसा की आपण ढेंचा आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्याचबरोबर आपण गांडूळ खतांचाही वापर हा आपल्या जमिनीमध्ये केला पाहिजे की जेणेकरून आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ती वाढेल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता हे समजून घेणार आहोत की यापैकी दिलेल्या उपायापैकी उपायापैकी आपण जैविक खतांचा वापर करून कशा पद्धतीने किंवा जैविक खतांचा वापर करून आपल्या जमिनीची आपण सुपीकता जी आहे ती कशी वाढवू शकतो ते.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मार्केट मार्केटमध्ये जैविक खतं आहेत किंवा जीवाणूजन्य जी खतं आहेत त्यांचे द्रव स्वरूपामध्ये टाल्क बेस पावडर आणि डेक्स्ट्रोज बेस पावडर या तीन प्रकारामध्ये सध्या ही सगळी जीवाणूजन्य जी खतं आहेत ती मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आता तुमच्या मनात हा पण प्रश्न निर्माण झाला असेल की जैविक खतांचा जो हा वापर आहे तो आपण का करावा? तर शेतकरी मित्रांनो, आपण आप जैविक खतांचा वापर करून, जीवाणूजन्य उत्पादनांचा वापर करून आपण आपल्या जमिनीची सुपीकता वाढवू शकतो निश्चितच. तसंच आपल्या पिकांची वाढ भरपूर आणि जोमदार होण्यासाठीही याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होतो. पिकावरती येणारी, जमिनीमधून होणारी कीड व रोग यांचाही आपण नायनाट करू शकतो या जीवाणूजन्य खतांचा वापर करून. तसेच शेतकरी मित्रांनो, आपली ही जी जीवाणूजन्य खतं आहेत यांचा जर आपण खर्च पाहिला तर रासायनिक खतं, कीटकनाशकं किंवा बुरशीनाशकं आहेत यांच्या तुलनेमध्ये हा कमी आहे. तसेच आपण आपल्या पिकांना शाश्वत पोषण देऊ शकतो. हो शेतकरी मित्रांनो, रा रासायनिक खतांच्या तुलनेत आपण ज्यावेळेला आपल्या जमिनीमध्ये ज जीवाणूजन्य खतांचा वापर करतो त्यावेळेला आपल्या जमिनीमधील उपलब्ध असलेली नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर अन्नद्रव्य ही आपण आपल्या पिकांना संथ आणि स्थिर गतीनं आपल्या पिकांना ती उपलब्ध होऊ शकतात. मग आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला निश्चितच प्रश्न पडला असेल की आम्ही अशी दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण जीवाणूजन्य खते आम्हाला भेटतील कुठे? तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही tiron nutrition private limited की जी Pranil Group of Companiesची एक उपकंपनी आहे, तुमच्यासाठी सादर करीत आहोत डेक्स्ट्रोज बेसमधली जीवाणूजन्य खतांची पूर्ण रेंज. हो शेतकरी मित्रांनो, आणि आमची ही जी उत्पादनं आहेत ती महाराष्ट्र राज्य शासन मान्यता प्राप्त अशी आहेत. शेतकरी मित्रांनो, tiron nutrition private लिमिटेडची ही चार उत्पादने सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. की पहिलं उत्पादन आहे एन पी के कन्सोर्शिया. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू उपलब्ध आहेत. रॉयल पी या उत्पादनामध्ये फॉस्फरस, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, तो विरघळणारे जीवाणू याच्यामध्ये उपलब्ध आहेत. रॉयल के याच्यामध्ये पोटॅशचं वहन करणारे जीवाणू आहेत. तसंच सार्थ या आपल्या उत्पादनामध्ये mycorizhha आहे. शेतकरी मित्रांनो, N P K Consortia, Royal P, Royal K ही जी आपली उत्पादनं आहेत जी की डेक्स्ट्रोज बेसमध्ये आहेत आणि याच्यामध्ये पाच गुणिले दहाचा नववा घात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये यांची जीवाणूंची संख्या आहे, तर ही उत्पादनं तुम्हाला एकरी फक्त दोनशे ग्राम वापरायची आहेत. तसंच सार्थ हे जे आपलं mycorizhha युक्त उत्पादन आहे या उत्पादनाचं प्रमाण आहे ते एकरी शंभर ग्राम इतकं अल्प आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण या प्रत्येक उत्पादनाचं कार्य, त्याची कार्यक्षमता, त्याचा उपयोग, त्याचा वापर कसा करावयाचा आहे आणि त्यापासून मिळणारे न फायदे काय काय आहेत ही सिरीज आपण घेऊन येतच आहोत. तर आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये आमची ही सगळी उत्पादनं उपलब्ध आहेत. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही जर आपण ही उत्पादनं ऑनलाईन परचेस करू शकत असाल किंवा ऑनलाईन खरेदीसाठी पाहत असाल तर त्याचीही लिंक आम्ही शेअर करत आहे. धन्यवाद.